बघा, मी सुरुवातीलाच क्लिअर करून सांगतो, महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आणि महाराष्ट्राच्या भविष्यामध्ये सर्वात मोठा फार्म आहे हा गणेशभाऊ गाजरे यांचा neturs best सोबत केलेला गावरान कुक्कुटपालनाचा फार्म. मुक्काम गाजरवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. नाशिक म्हटलं की द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा सधन भाग, पण इथं तुम्ही फुलवली कोंबड्यांची एवढी मोठी शाळा, म्हणजे सांगायचं म्हणजे, आणि इतक्या मोठ्या प्रमाणावरती केलेलं हे नियोजन.
हो.
बघा मित्रांनो, नियोजन करणं किंवा हौशेनं करणं ह्या भाग वेगळा, परंतु त्याला कित्येक वर्षापासून पदशीरपणे त्या मार्गावर घेऊन चालणं. आज किती वर्ष झाले आपल्या फार्मला?
2 वर्ष पूर्ण झाले आता.
2 वर्षापासून ही क्वांटिटी कंटिन्यू मेंटेन आहे. 15 ते 20 हजाराच्या दरम्यानची संख्या गावरान कुक्कुट पक्ष्यांची. तुमच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्वाचा आहे आणि ही मुलाखत मी घेऊन येत आहे आधुनिक शेती चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार, मी सतीश रणेर, तुम्ही पाहताय आधुनिक शेतीचे युट्यूब चॅनल आणि माझ्यासोबत आहेत आज गणेश भाऊ गाजरे, एक यशस्वी कुक्कुटपालक, गावरान कुक्कुटपालक म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्रातल्या हजारो फार्मला त्यांनी पिल्लं पुरवलेली आहेत इथनं.
हो.
गणेश भाऊ, मनापासून स्वागत.
नमस्कार.
काही प्रश्नांची यादी घेऊन आले, कारण लोकांचे प्रश्न आहेत कुक्कुटपालनाच्या संदर्भातले, हा, आणि ते आपल्याला त्यांच्यासमोर क्लिअर करायचे आहेत, कारण एवढा सुंदर फार्म तुम्ही बनवलेला आहे.
हो हो. नाही, बरोबर. हो, असलेच पाहिजे ते. हो हो. बरोबर.
हा तिसरा व्हिडिओ आहे जवळपास आपल्या चॅनलचा.
हो.
सगळ्यात पहिले, गावरान कोंबडी लोकांना नफा देते का, उत्पन्न देते का, प्रॉफिट देते का, तर ती कशा स्वरूपात देते, हा सगळ्यात पहिला प्रश्न. बाकी नियोजन नंतर बघूया.
काय असतं साहेब माहिती का, गावरान कोंबडीच्या संदर्भात असणारी चर्चा. आता गावरान कोंबडी सांभाळली गेली एक घरगुती स्वरूपात, धंद्याचं स्वरूप दिलं नाही.
बरोबर
आणि जिथं धंदा आला तिथं सर्व गोष्टी आल्या. एक धंदा म्हणा तर प्रोफेशनलपणा पाहिजे आणि जे नियम असतील ते नियम पाळून पाहिजे.
बरोबर
आणि कोणत्या धंद्याला नियम असतात, नियम असले तर कडाला जातो. आता गावरान कोंबडीचं झाली काय व्याख्या, घरगुती पाळणे, तिने उखाड्यावर खाणे, तिला वाटेल तसं राहणे, देईल तेवढे अंडे घेणे आणि आपण खाणे. याच्या पलीकडे गावरान कोंबडीचा कोणी उद्देश पुढे मांडलाच नाही आणि त्याला व्यवसायाचं स्वरूप पण कधी दिलं नाही.
बरोबर.
कधी तिचं नियोजनाचं कधी बाबा नियोजन केल्याने काही बदल होऊ शकतो असं कधी कोणी संकल्पना मांडली नाही. त्यामुळे तिचं काय झालं की घरगुती पाळल्यामुळे सर्वांचं म्हणणं आहे की काय रे बाबा 10% प्रोडक्शन देते, काही बोलतात 20%च देते. म्हणजे या प्रोडक्शनच्या बाबतीत तर विभिन्नता आहे, कोणी देखील एकमताने सांगू शकत नाही एवढं प्रोडक्शन तेवढं प्रोडक्शन. पण गावरान कोंबडीचं संगोपन एक बिझनेस या नात्याने किंवा व्यवसाय स्वरूपात जर केलं, त्याला व्यवस्थित खाद्यपाणी पुरवलं, तिच्या लागणाऱ्या गरजा आपण पूर्ण केल्या, तर ती 35-40% प्रोडक्शन देते. त्याचं व्यवस्थित संगोपन केल्यानंतर आणि 35-40% जर प्रोडक्शन तिनं जर दिलं, तिचं मार्केटचं एकंदरीत संगोपन बघितलं, अंड्याचा रेट बघा तुम्ही, त्याचा कटिंगचा रेट बघा, याचं जर सर्व काही गोळाबेरीज केली तर 100% गावरान कोंबडी इतकं उत्पादन देणारी किंवा आपल्याला पैसा देणारी दुसरी कोणतीच व्हरायटी आज तरी मार्केटमध्ये नाही.
खूप चांगल्या पद्धतीनं तुम्ही उत्तर दिलं ह्या प्रश्नाचं. आता मी थोडा अजून एक महत्वाचा प्रश्न लोकांच्या दृष्टिकोनातून, कोणता व्यक्ती गावरान कुक्कुटपालन करू शकतो? शेती असणारा, शेती नसणारा, कमी असणारा, पाणी असणारा, पाणी नसणारा, भांडवल असणारा, भांडवल नसणारा, कोणत्या व्यक्तीला हा व्यवसाय सोयीस्कर आहे?
तसा जर हा व्यवसाय जर म्हटले ना साहेब, हा सर्व लेवलनी करता येतो. भांडवल कमी असू द्या तरी याला पर्याय, भांडवल जादा असेल मोठं स्वरूप तरी, पाणी कमी असेल तरी चालेल, पाण्याच्या पण भागात चालेल, फक्त नियोजनात केला पाहिजे. आता ज्याच्याकडे भांडवल कमी आहे त्याला ऑप्शन एक तर गावरान कोंबडी, म्हणजे कोंबडी व्यवसाय साहेब असा आहे हा गावरान कोंबडी किंवा कोणता पण असो, कोंबडीमध्ये लावलेला आपला एक ना एक रुपया रिटर्न येतो. आता तो कसा येतो बघा, जर आपण कोंबडीचं पिल्लू मोठं करायला जर घेतलं, पिल्लू मोठं करतो, ते पिल्लू मोठं करण्यासाठी आपल्याला एक 250 रुपये खर्च आला आणि ती कोंबडी एक 6 महिने झाली आपल्याला अंडे द्यायला लागली.
बरोबर,
बरोबर, ही आहे गावरान कोंबडी, याला काय अंडे देऊन आपल्याला याला त्याला देण्यापेक्षा आपणच पहिले 10 अंडे घ्यायचे, तिला पिल्लं काढायला लावायचे.
बसवायचे लगेच पहिले अंड्याचा टर्म संपला की
हो, बसवले, पहिले 10-12 अंडे घ्या, त्यातनं 10 पिल्लं आरामशीर आपल्याला मिळणार, झालं उत्पादन चालू. बरं, आपण ज्या कोंबडीला 250-300 रुपये जर लावतो आणि ती कोंबडी मोठी करतो आणि त्यानंतर आपण 10 पिल्लं हातात घ्यायची आणि ती कोंबडी लगेच मार्केटली का 500 रुपयाला जाते, तिला खर्च केला आपण 300 रुपये
पिल्ल देऊन इन्व्हेस्टमेंट ती रिटर्न देऊन त्याच्यावरती व्याज पण परतावा पण द्यायली.
पिल्ल, हो त्याच्यावरती हो व्याज, हा एवढं फास्ट परत देणार, उत्पादन देणार माझ्या हिशोबाने साधनच कोणतं नाही साहेब. तुम्ही तर सगळं महाराष्ट्र बघतात, तुम्ही सर्व क्षेत्रात काम केलेलं आहे, सर्वांची मुलाखत घेतात. गावरान कोंबडीचे तुम्ही 10 पिल्लं आपल्याकडे घ्या, कोंबडी विकून टाका, झाले आपले 10 पिल्लं पुन्हा खेळणारे, पुन्हा ते मोठी करा, पुन्हा ती 6 महिन्यानंतर अंडे बसवा, 10चे पुन्हा आपल्याकडे 100 होणार आहे.
बऱ्याच आता जे लोक कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतात सध्या त्यांच्याकडे 10, 5, 100, 200, 1000, 500 कोंबड्या आहेत.
हो
त्यांचं म्हणणं येतं की पिल्लांच्या मरतुकीचं प्रमाण पहिला मुद्दा, म्हणजे त्यांना ब्रुडिंग करता येत असेल नसेल, अज्ञान वगैरे या गोष्टी असतील, हा एक त्यांच्या समोरचा सर्वात मोठा भेडसावणारा प्रश्न आहे.
बरोबर, अगदी हो हो.
तर खरंच पिल्लांची मरतूक तेवढ्या प्रमाणावर होते का? आणि उपाययोजना जर चांगल्या केल्या तर ती सुधारू शकतो का आपण?
100% हा प्रश्न तर एकदम आहे, हा सर्व महाराष्ट्राचा, जे मी जे लोकांशी बोलतो बघतो, तर या गावरान कोंबडीच काय होतं साहेब, सर्वात छोटं अंड येतं ते प्युअर गावरान,
<laughs> माझ्या मनातल्या गोष्टीला हात घातला तुम्ही.
म्हणजे <laughs> जी छोटं अंड देते साधारण एक 35, 40, 45 ग्रॅमचं अंड येतं ते फक्त गावरान कोंबडीचं येतं, प्युअर गावरानचं. याच्या पलीकडे बघा ना, अर्ध क्रॉस कोंबडी कोणती असू दे, तिचं अंडी साईज मोठी येते. याचा अर्थ साहजिक की अंडी साईज मोठी येते, त्याचं पिल्लू पण मोठं निघतं. याची साईज छोटी येते म्हणून याचा पिल्लूच मुळात 35 ते 40 ग्रॅमचं निघतं.
बारीक बारीक पिल्लू येणार. हा
आता ते बारीक असल्यामुळं गावरान कोंबडी काय होतं, एक तर छोटं पिल्लू आणि त्यामध्ये काय होतं, आपण काय करतो, जादा संख्येत मग आपण कोंबडीपासून लांब ठेवतो.
बरोबर आहे.
आता लांब ठेवणार त्यामुळे त्याला ब्रुडिंगची यंत्रणा टेम्परेचर व्यवस्थित जर मेंटेन झालं तर 100% पिल्लं जगतात. पण लोकांकडून काय होतं साहेब, टेम्परेचर देण्याचा मोठा प्रॉब्लेम तयार होतो. आणि याला कसं होतं, आणि गावरान कोंबडी म्हणण्यापेक्षा कोणत्या याला लोक काय करतात, टेम्परेचर मीटर लावणं वगैरे हे ठीक आहे लागू त्यासाठी, पण प्रत्यक्ष आपल्याला तिथं काय वाटतं याला खूप महत्व आहे. आपल्याला हो, आपल्याला जर तिथलं टेम्परेचर आपल्याला व्यवस्थित वाटतं याचा अर्थ ते पिल्लाने व्यवस्थित आहे.
तुम्ही काय फील करता त्या भागामध्ये जाऊन?
आपल्याला प्रॉब्लेम आहे त्या अर्थी त्यांना पण तो प्रॉब्लेम आहे. हे आपण तिथं केलं पाहिजे. आणि लोक काय करतात, ब्रुडिंगचा वेळ असा असतो की एक महिनाभर आपण तिथं झोपायलाच पाहिजे. आपल्याला काय वाटतं,
मी याच्यावर एक लय भारी तोडगा दिलेला आहे. आता माझ्या लोकांना माहिती आहे, लोक म्हणतात सर टेम्परेचर कसं चेक करायचं, आणि मी म्हणलं मग एक काम करायचं, त्या रूम मध्ये जायचं, आंगडं काढायचं आणि 5 मिनिट थांबायचं. तुम्हाला गार लागायला लागलं की तुम्ही बल्ब लावायचे, <laughs> तुम्हाला गरमी व्हायला लागली तुम्ही पंखे चालू करायचे.
<laughs> पंखे चालू करायचे, सोपं.
<laughs> सगळ्यात सोपं गणित आहे, थर्मामीटरच आहे आपलं.
पण त्याला आपण स्वतः असणं गरजेचं आहे, असणं गरजेचं आहे.
<laughs> आपण स्वतः असणे गरजेचं. बरं, दुसरी गोष्ट, आता हा झाला भाग गावरान कोंबडीच्या संदर्भात. आता मला थोडंसं मुक्त संचार करायचंय. माझ्याकडे एकर अर्धा एकर जागा आहे, तुमच्यासारखा अगदी शेवगा वगैरे लावून.
अगदी
तर जागेचं नियोजन किती संख्यासाठी, म्हणजे किती पक्ष्यांसाठी किती जागा असावी आणि कोणकोणत्या स्वरूपात तुमच्याकडं खाद्य किंवा चारा लागवड करण्यात यावी?
गावरान कोंबडीसाठी जर म्हणाल तर एक बसण्यासाठी जर शेड म्हणाल, जर शेडची बांधणी व्यवस्थित असेल, आपण जर 3 टप्प्यात बांधणी केली का 3 टप्पे बसण्यासाठी आपण बसवले हो, असे जर 3 टप्प्यात बसवा, 1 स्क्वेअर फुटाला 3 पक्षी बसतात.
ते आता आपण मध्ये बघितल्या पद्धतीनं त्या वय टप्प्यानुसार,
तुम्ही ते 2 करा, हो खालून वरपर्यंत, तेच तुम्ही 2 टप्पे बनवा, 2 बसतात.
हा खालून वरपर्यंत, हा
एखाद्या सिंगल बनवा, सिंगल बसतो. म्हणजे एकदम सोप्या भाषेत याच्यामध्ये जागाचा प्रश्न जर कोणाचा असेल, हो, तुम्ही जर एक टप्पा बनवत असाल 1 स्क्वेअर फुटाला एक पक्षी ठेवा.
मिटला तिथं.
तुम्ही जर 2 टप्पे बनवणार आहे तर 2 ठेवा, आणि तिसरा बनवायची शक्यता असेल तर 3 ठेवा. एकदम सोप्या भाषेत, याला काही लय कोणाला विचारायची गरज नाही.
गुंठ्यात 1000 2000 3000 पक्षी बसायले तुमचे, अजून काय पाहिजे एका गुंठ्यामध्ये जवळपास.
हो हो,
म्हणजे तुम्ही सोपं गणित सांगून दिलं.
अगदी हो.
राहिला बाहेरचा मोकळा परिसर,
आणि बाहेरचा विषय कसा साहेब, पक्षाला जर व्यवस्थित सावली, खाद्य, पाणी, फक्त पाणी आणि खाद्य कसं केलं पाहिजे का थोडी जागा वाढवत वाढवत नेली पाहिजे, का तर पक्षी पांगून खाल्ला पाहिजे. कारण या जाती जेवढा मोकळा राहणार तेवढा पक्षी व्यवस्थित राहणार, जितका मोकळा फिरणार तितका आजार पण कमी असणार. आणि आपण जर केलं तर साधारण एक 10 गुंठे जरी जागा असेल आणि व्यवस्थित झाडाची सावली, त्यासाठी खाद्य पाणी. आणि दुसरी गोष्ट की पावसाळ्यामध्ये फक्त पाणी किती पण वाहू ते वाहून गेलं पाहिजे, तिथं शिल्लक राहायला नको.
निचरा व्यवस्थित जमिनीचा झाला पाहिजे, चिखल जास्त प्रमाणात राहता कामा नये.
हो, झाला पाहिजे. हो, राहता कामा नये.
कोणकोणत्या स्वरूपाची झाडं झुडपं असावी आणि गवत असावं?
हा, याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट ऑप्शन शेवगा आपण का करतो का शेवग्याची वाढ फास्ट होते, तो कटिंग करून टाकता पण येतो.
बरोबर
आणि शेवग्यामुळं कॅल्शियमची लेवल चांगली टिकते की जेणेकरून वरती कॅल्शियम द्यायची गरज यांना जादा पडत नाही.
बरोबर आहे,
आणि त्याच्यानंतर 2 नंबरला जर लावायचे असेल थोडेफार पेरूचे झाड असले पाहिजे. बाकी दुसरे पिके लावून का तर पेरू थोडा कटिंग करून टाकता येतो, ते पण एक 2% 3%.
बरोबर
आणि एक 10-5 कडुलिंबाची झाडं पाहिजे. तिथं टेम्परेचर तर आपल्या महाराष्ट्रात कसं काही भाग असा 42-45 टेम्परेचर होतं, तिथं एक 10-5 कडुलिंबाचे झाड असले पाहिजे का उन्हाळ्यामध्ये थोडा गारवा कडुलिंबाने पण. आणि कडुलिंबाचे पाला पण आयुर्वेदिक आहे, पाला पण हे खातात.
बरोबर आहे. ह्या पण गोष्टी असल्या पाहिजे.
हो.
बाकी इतर कोणता चारा लावून त्यांना कटिंग करून टाकू शकतो?
आणि यांना घरी करायचं म्हणाल तर मेथी घास सगळ्यात चांगला ऑप्शन का जो 2-3 वर्ष चालतो तो टाकणे. त्यांना सर्व भाजीपाल्याचं वेस्टेज चालतं, कोबी, फ्लावर असेल सगळं हो आणून टाकायचं.
मार्केटचं सगळं जेवढं भेटतं तेवढं उचलायचं आणि आणून टाकायचं.
ज्यांना मार्केट जवळ आहे, एक 5 किलोमीटरच्या अंतरावर, त्यांना तो पण पर्याय चांगला आहे. पण त्या लई 20 किलोमीटर 30 किलोमीटरला तो पण पर्याय लागू होत नाही.
अंगापेक्षा भोंगा नसावा, जुन्या लोकांची म्हण.
हो, जुनी म्हण आहे तशी.
आणि 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला नको, नाही तर आणायला तुम्हाला खाद्य लागायला रोज 500 रुपयाचा, मार्केटचा आणायलाच 1000 खर्च करायला, हे नको व्हायला.
<laughs> बाराचा मसाला नको, 500 आणि 1000 खर्च येतो नको. ज्यांना मार्केट जवळ आहे त्यांना तो पर्याय खूप सुंदर आहे का भाजीपाला आणणे, वेस्टेज ते टाकणे, शेवगा कटिंग करणे, त्याच्यानंतर आपला मेथी घास टाकणे आणि राहिला थोडासा रेडी खाद्य, त्याला जोडी थोडा तांदूळ मकाचा वापर करणे. या दोन्ही तिन्ही गोष्टी संगोपन केलं तर खाद्य खर्च पण खाली येतो.
आता जे लोक कुक्कुटपालनाचा विचार करतात आणि व्हिडिओ बघतात युट्यूबवरती, त्यांच्या डोक्यामध्ये एक असतं मार्केट वेस्ट, पहिल्या डोक्यात मी भाजीपाला आणून टाकून त्याच्यावर कोंबड्या सांभाळील.
बरोबर. हो.
दुसरं हॉटेल वेस्ट, MIDC वगैरे या ठिकाणी मोठमोठे कॅन्टीन असतात किंवा मोठमोठे जे कार्यक्रम जिथं होतात त्या ठिकाणचं वेस्टेज आणून जर समजा टाकलं, किंवा आता ढाबे आहेत आपल्या आजूबाजूला, त्यांच्याकडे पण नॉनव्हेज वगैरे भरपूर प्रमाणात बनतं आणि खरकटं भरपूर उरतं, तर ते जर आणून त्याच्यावरती जर कुक्कुटपालन करायचं जर ठरवलं तर किती प्रमाणात होऊ शकतं आणि त्या व्यक्तींना फीड किती द्यावं लागेल त्यासोबत?
बरोबर. हो हो. बरोबर. नाही, ह्यामध्ये कसं माहिती आहे का, आपण संगोपन करताना आपण फिडिंग काय देऊ याच्यावर सर्व होते संगोपन. मग आजपर्यंत गावरान कोंबडी जी साहेब मागे राहिली ना, तिचा फक्त फिडिंग प्रॉब्लेम कधी कोणी सोडवला नाही, म्हणून तिचा विकास इतका झाला नाही.
बरोबर.
आता त्यामध्ये काय होतं, आपण खाद्य कसं देऊ त्यावर तिचं गणित आहे, समजून घ्या.
मी बघितल्या तुमच्या कोंबड्यांचे तब्येती, अहो ती मादी पाहिल्याच्या नंतर बरं नुसती तब्येत म्हणजे शरीर नाही, पूर्ण अंगानं तिचा पूर्ण म्हणजे डेव्हलपमेंट, शरीराचा विकास, अंगावरची कांती, चोंच, डोळे, नरांचे तुरे, अंगावरची चमक, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे ती तब्येत सांगतात.
बरोबर.
तर हे सगळं खाद्यामुळे आहे असं मला वाटतं.
हो. आता खाद्यावरती जर म्हणाल तर खाद्याच्या विषयात आहे ना 2-3 गोष्टी येतात. आता बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की गावरान कोंबडी किती दिवसांना अंडा देते, हा एक प्रश्न आहे की बाबा 6 महिने घेते का 10 महिन्यात देते की 3 महिन्यात देते की 4 महिन्यात. आता हा जो प्रश्न आहे साहेब, हा आणि खाद्य यांचा खूप जवळ. जर तुम्ही पिल्लाला व्यवस्थित संगोपन केलं, व्यवस्थित लसीकरण केलं, त्यांना प्रॉपर पहिल्या दिवसापासून जर तुम्ही जर खाद्य व्यवस्थित सांभाळलं तर गावरान कोंबडी माझ्या हिशोबाने मी केलेल्या अभ्यासात 4.5 ते 4.75 महिन्याला 5% तरी अंडे देते म्हणजे देते.
खाद्य लहानपणापासूनच्या संगोपनावर डिपेंड करतं.
आणि हा संगोपनावर हो. आणि याच्या उलट जर म्हणाल तर मार्केटमध्ये असे पण लोक बघितले आम्ही, जसं आलो लोकांशी बोलतो जातो येतो की जर तुम्ही बाहेरचं वेस्टेजच देतात, त्यांच्याकडे लक्ष नाही, लसीकरण व्यवस्थित नाही, तुम्ही खाद्याचा वापर व्यवस्थित करत नाही, 8-8 महिने पण गावरान कोंबड्या अंडा देत नाही, 10-10 महिने पण देत नाही.
करेक्ट. मी थोडंसं आता पुढच्या पायरीकडे येतो. जे लोक ऑलरेडी करायलेत त्यांच्यासाठी हा मुद्दा फार महत्वाचा आहे. किती प्रमाणात रोगराई येते, किती इफेक्ट करते रोगराई आपल्या फार्मला आणि त्याला कशा स्वरूपात आपल्याला थांबवता येऊ शकतं किंवा उपचार थोडक्यात.
बरोबर.
आता गावरान कोंबडीचं शास्त्र साहेब असं आहे, एक तर हा एकमेव पक्षी असा आहे का याचीच प्रतिकारशक्ती सर्वात जास्त आहे. हा उन्हात फिरतो, पावसात भिजतो पण, थंडी पण त्याला येऊ द्या, सगळं सहन करतो. याला इतका पाहिजे इतका पटकन आजार येणं असं सहज गोष्ट नाही. याला फक्त काय नियम पाळले पाहिजे आपण की बाबा त्याचं लसीकरण ते वेळेत करा, 2 महिन्यातनं डिवर्मिंग करा. त्याच्यानंतर ज्यांना लागणार जर क्लायमेट चेंज झालं तर एखादा कधीमध्ये अँटीबायोटिकचा वापर करा, यांना व्यवस्थित स्प्रेचा वापर करा की जेणेकरून आजार येणार नाही. कारण गावरान कोंबडी अशी आहे का ते आजार येऊन देत नाही, पण जर आली तर तो आजार तेवढा पटकन फार्मच्या बाहेर पण जात नाही. हे पण या धंद्यातलं एकदम सत्य आहे.
एक गोष्ट मी या ठिकाणी सांगतो तुम्हाला, माझा अनुभव आणि गणेश भाऊचा पण अभ्यास या ठिकाणचा अनुभव आहे त्यांचा. एवढ्या मोठ्या संख्येवर जेव्हा तुम्ही फार्म तयार करता, फार मोठ्या संख्येवरती, त्यावेळेस सहसा आजार येऊच द्यायचा नाही.
हो, येऊन
प्रयत्न तुमचे त्या गोष्टीसाठी असावे. आम्ही येते वेळेस बघितलं B904चा स्प्रे तुमचा तिथं लगेच लावलेला होता, पाय हात वगैरे सगळे आमचे त्या ठिकाणी सॅनिटाईज करून आम्हाला आतमध्ये प्रवेश दिला.
लगेच
इव्हन प्रत्येक जणच येते वेळेस त्याला तिथून. दुसरी गोष्ट तुम्ही जे सांगितलं 20 दिवसाला लसीकरण, लासोटा कंपल्सरी मोठ्या पक्ष्यांना सुद्धा.
लसीकरण
लहानपणचे वॅक्सिनेशन तर डन करावंच लागतं.
ते करावंच लागतं.
2 महिन्याला डिवर्मिंग, मातीशी संबंधित पक्षी आहे, सहज माती वगैरे जाते, जंत पोटामध्ये होऊ शकतात.
हो, सहज माती खाते जाते
ह्या गोष्टी खूप सुंदर तुम्ही महत्वाच्या सांगितल्या. 90% तुम्ही आजार येऊच न देणे, आणि जरी समजा आलाच तर त्याच्या उपाययोजना कशा तीव्र आणि कशा स्वरूपावरच्या असाव्यात.
न देणे. नाही, याच्यावरती जर आजार आला तर होतं काय माहिती का, ज्यावेळेस आजार आल्यानंतर फक्त आपल्याला कळतं कशावर की मर, चला आपला जर रेग्युलर याच्यात एक पक्षी जात असेल तर ठीक आहे बाबा एक, पण तुमच्या फार्म जर एकचा 2 झाला तोपर्यंत ठीक आहे, पण 2चे लगेच 10 जर निघले तर तुम्ही क्विक बघितलं पाहिजे, कोणीतरी डॉक्टर बोलवले पाहिजे, 5 मिनिटासाठी त्याचा PM केला पाहिजे की ज्या पक्षाला आता काय लागण झालेली की जेणेकरून आपले 2ची डायरेक्ट अचानक 10 मर निघली. आणि त्या PM रिपोर्टमध्ये जे येईल ती उपाययोजना तात्काळ चालू होणं या धंद्यातलं सगळ्यात सोपं औषध तेवढंच
तुम्ही एक गोष्ट सांगितली फार, मी परत एकदा हायलाईट करतो. PM कसं असतं माहिती आहे का, तुमचा अनुभव आणि अभ्यास जर तुम्हाला तो सांगत नसेल की मला हे कळणं झाले, सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतो पोस्टमॉर्टम करणे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या हाताने पोस्टमॉर्टम करून रोगाचं निदान करणे आणि तात्काळ ते उपचार प्रणाली सगळ्या पक्षावरती वापरणे, औषधामार्फत, पाण्यामार्फत, तर ते आपण लगेच हे करू शकतो, आटोक्यात आणू शकतो.
करणं आटोक्यात आणू शकतो लगेच,
नाहीतर मग जे लोकांचं झालं तेच आपलं होणार आहे, याच्यात काही वेगळं असं काही नाहीये.
तो आपलं होणार आहे. हो,
बरं, आता एक महत्वाचं, प्रशिक्षण किंवा अभ्यास किती महत्वाचा आहे आणि इथे काय सर शासकीय योजनेची एखादी मदत घेतली का तुम्ही, कसं काय केलं?
नाही आपण तर शासकीय योजनेची मदत घेतली पण मिळते मदत, बऱ्याच लोकांनी घेतलेली, त्याची थोडी माहिती जर घेतली तर ती पण मिळते.
आणि
राहिला विषय अभ्यास, आता लोकांनी बऱ्याच जणांनी आता युट्यूबच्या माध्यमातून बघतात, हे बघतात, आणि काय होतं सर येऊन आणि बघणं हे सहज वाटतं, बघायला काही इतका त्रास नाही किंवा सहज फिरणं, कोंबडी फिरते, तिला खाद्य टाकेले, भांडी पाणी दिसतं.
आले आले लय भारी वाटते.
हे हो
वा, कसला भारी शेड आहे, किती भारी बनवलं, एवढे ड्रिंकर, इतके पक्षी.
हो, हे फक्त दिसायला सोपं आहे, बोलायला सोपं आहे, पण याच्यातून जेव्हा जात असतो तेव्हा वाटतं इतकं सोपं नाही. त्याच्यासाठी अनुभव महत्वाचा, प्रशिक्षण महत्वाचं, याचा पूर्ण अभ्यासच केला पाहिजे. तुम्ही कुठंतरी फार्म राहून 4 दिवस त्याचं काम पण केलं पाहिजे प्रॅक्टिकल, आणि त्याच्यानंतरच या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. कारण हे क्षेत्रच असेल साहेब, अभ्यास जर नसेल तर हे कुठं पण तशी कोंबडी धंदा असा केला तर सोपा खूप आहे, नाही तर पावला पावलात अडचण पण आहे.
बरोबर आहे. म्हणजे लाईव्ह स्टॉक फार्मिंग, जिवंत प्राण्यांचा पक्ष्यांचा व्यवसाय जो असतो तो तुम्हाला अभ्यासातून आणि फार चांगल्या नियोजनातूनच पुढे न्यावा लागतो, नाहीतर मुदलात घाटा होऊ शकतो.
हो, 100%.
इंडस्ट्रीयल म्हणजे कॉर्पोरेट सेक्टर किंवा इंडस्ट्रीयल सेक्टर नाही आपलं किंवा मुदलाला नाही हात लागण्यासारखं, इथं मुदलात घाटा होऊ शकतो. पण रिटर्नही जर तुम्ही हे चांगलं सांभाळलं तर तुम्हाला रिटर्न खूप पटीनं भेटू शकतं. हे तुमच्यावरती डिपेंड आहे.
हो,
थोडक्यात सांगायचं, वर्गात शिकवणारा मास्तर एकच आहे, विद्यार्थ्यावरती डिपेंड करतो तो मेरिटमध्ये येणार आहे का काठावर पास होणार आहे, ह्या पद्धतीनं.
डिपेंड. बरोबर.
चालेल. शेवटचा मेसेज लोकांना काय द्याल ह्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायाच्या संदर्भात?
आता शेवट जर म्हणाल, आता तुम्ही बघितला आमचा नाशिक भाग, नाशिक भाग म्हणाल तर द्राक्ष सांगायची गरज नाही, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. त्याच्यात आम्ही निफाडमध्ये, निफाड हा महाराष्ट्रातील सर्वात सधन भाग म्हणजे निफाड.
बरोबर बरोबर
या भागामध्ये आम्ही आमची द्राक्ष शेती. आता सल्ला द्याल म्हणाल तर शेतकरी म्हणून सल्ला, शेतकऱ्यांसाठी सल्ला, या ज्या शेतीचे चाललेली उचलटाक, मार्केट प्रॉब्लेम, निसर्ग, या ज्या सगळ्या अडचणी चालल्या, याच्यामध्ये अडचणी सापडलेला शेतकरी आणि ह्या अडचणीवर मात करण्यासाठी एक दुय्यम व्यवसाय असायला पाहिजे आणि असताना तो घरापाशी असला पाहिजे, आपल्या शेतात असला पाहिजे आणि तो आपला असला पाहिजे. असा करणारा बिझनेस म्हणाल तर मी सांगेल गावरान कुक्कुट पालन आहे. आणि यामध्ये आपला कसं आहे, तर याला अंड्याचा रेट आपला आहे, पिल्लाचा रेट पण आपला आहे, विक्री पण आपल्या हाताने करायची. हा धंद्याचा मार्केट पार्ट हा कोणावर डिपेंड नाही.
बरोबर.
याचा रेट रात्री 12 वाजता बदलत नाही आणि सकाळी वाढत पण नाही. जो रेट आपला तो आपलाच रेट आणि धंदा आपण करण्याजोगता आहे. त्यामुळे एक दुय्यम व्यवसाय म्हणून करायला काही अडचण नाही. आणि रोजचं चलन फिरून देणारा व्यवसाय म्हणजे कोंबडी पालन.
तुम्ही व्यवसाय करा, फार सुंदर लेवलवर करा, प्रसिद्धीस किंवा युट्यूबवरती टाकायचं काम माझं, मी येऊन व्हिडिओ करून तुम्हाला मार्केटमध्ये आणायचं काम करेल.
हो.
धन्यवाद. खूप छान वाटलं तुमच्याशी मुलाखत घेऊन. लोकांना ही मुलाखत फार उपयोगी पडणार आहे. आणि तुमचं एक काम आहे, इतक्या मेहनतीने फार्म बनवलाय, इतकं सुंदर आहे, तर एक ओळ लिहून पाठवा, नेमकं तुमचं काय सजेशन आहे, कसं वाटलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी मोबाईल नंबर आणि पत्ता गणेश भाऊंचा या ठिकाणी दिलेला आहे. काही जरी शंका वाटत असतील, काही माहिती पाहिजे असेल वगैरे तर तुम्ही भेटू शकता. आणि व्हिडिओ आवडलाय तर मग लाईक करा. व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा भरपूर माध्यम आहेत, जगापर्यंत पोहोचू द्या. ही मेहनत जी आहे तिला थोडासा रंग येऊ द्या. धन्यवाद.